नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं, टायटल वाचले तोच आहे, kolkata gang rape. कोलकातामधल्या लॉ कॉलेजची 24 वर्षांची एक स्टुडंट, बदललेलं नाव कीर्ती, ही 25 जून 2025 रोजी कॉलेजला जाण्यासाठी निघते. कॉलेजमध्ये तिला कसला तरी फॉर्म भरायचा होता. फॉर्म भरण्यासाठी गेलेली असताना फॉर्म भरून झाला आणि ती स्टुडंट रूममध्ये येऊन बसली. स्टुडंट रूममध्ये स्टुडंट आराम करण्यासाठी येत असतात. तेथे बसलेले असताना 4:30 वाजता तेथे मनोजित मिश्रा, आधी आपल्याला मनोजित मिश्राबद्दल जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मनोजित मिश्रा हा त्या कॉलेजचा जुना स्टुडंट आहे. 2012पासून तो त्या कॉलेजचा जनरल सेक्रेटरी म्हणून काम बघतो. तर तो नॉन टीचिंग स्टाफ पण आहे आणि तो दुसऱ्या ठिकाणी वकील म्हणून काम पण करतो. मनोजित मिश्राबद्दल अधिक जाणून घ्यायचे ठरले, त्याचा कायमचा पेशा आहे की कॉलेजमध्ये ज्या सुंदर दिसणाऱ्या ज्या मुली असतात त्यांची छेड काढणे, त्यांना कॉम्प्रोमाइज करण्यासाठी सांगणे आणि त्यांना नेहमी प्रपोज करत राहणे. आता ज्या मुली त्या लेवलच्या असतात त्या त्याला होय म्हणायच्या आणि ज्या मुली तसल्या नसतात त्यांनी त्याच्यावरती आरोप देखील केलेले होते. त्या मनोजित मिश्रावरती कमीत कमी 20 तक्रारी दाखल होत्या. मनोजित मिश्राच्या पाठीमागे कोणी मोठ्या नेत्याचा हात होता. कीर्ती 4:30 वाजता स्टुडंट रूममधून बाहेर पडणारच होती, तोवर मनोजित मिश्रा तेच शिकत असलेल्या त्याच्या दोन मित्रांसोबत त्या रूममध्ये आला, ज्यांची नावे आहेत जैब अहमद आणि प्रमित मुखर्जी, जे 19-20 वर्षांचे स्टुडंट आहेत. मनोजित मिश्रा त्या लॉ कॉलेजचा जनरल सेक्रेटरी असल्यामुळे सर्व स्टुडंट हे त्याचे ऐकत होते. त्याने कामाबद्दल सर्व स्टुडंटसोबत चर्चा केली आणि त्यानंतर जॅब आणि प्रमितला सांगितले की कीर्तीला इकडे बोलावून आणा. त्याची नजर त्या कीर्तीवर गेली होती आणि कीर्तीबद्दल त्याच्या मनात वासनेची पाल चुकली होती. आता कीर्तीला जसे त्यांनी बोलावून आणले तसं मनोजित मिश्राने प्रणितला आधीच सांगून ठेवलेले होते की हिला कसंही करून कॉम्प्रोमाइज कर. जशी कीर्ती त्याच्यासमोर आली तसं त्याने त्याचं प्रपोजल तिच्यासमोर ठेवलं. 24 वर्षांची कीर्ती म्हणाली की माझा ऑलरेडी आधीच बॉयफ्रेंड आहे आणि मला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे, त्यामुळे मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही. खरं तर मनोजित मिश्राने कीर्तीला लग्नाची ऑफर दिली होती. मनोजित मिश्रा आता तिला वारंवार विचारू लागला आणि तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू लागला. जर तू माझ्यासोबत लग्न केले नाही तर मी तुझ्या आधीच्या बॉयफ्रेंडला मारून टाकेल, तुझ्या परिवाराला मी सोडणार नाही. मनोजित मिश्राची पॉवर ही कीर्तीला आधीच माहीत होती. आता कीर्ती त्याला विनवण्या करत होती की मला माझ्या हालातवर सोड आणि कृपया माझी वाट सोड. परंतु मनोजित मिश्रा तसे करायला तयार नव्हता.
मनोजित मिश्राने जॅब आणि प्रणीतला ग्राउंड फ्लोअरला घेऊन जाण्यासाठी सांगितले. ते दोघे ग्राउंड फ्लोअरला तिला घेऊन गेले. तसे मनोजित मिश्रा मागून आला आणि तिच्यावर जबरदस्त अटॅक केला. कीर्तीला साधा श्वाससुद्धा घेता येत नव्हता. कीर्ती आता घामाघूम झाली होती. त्याला सोडण्याची विनवणी करत होती. तिला श्वास घेता येत नसल्याने ती सांगत होती की मला आता डॉक्टरकडे जावे लागेल, मेडिसिन घ्यावी लागेल. तर त्या मनोजित मिश्राने त्याच्या त्या दोन मित्रांना, जे जे तेथे स्टुडंट होते, जॅब आणि प्रणीत, यांना मेडिकलमधून मेडिसिन आणायला लावली. त्यांनी मेडिसिन आणली आणि त्या मुलीला दिली. मेडिसिन घेतल्यानंतर त्या मुलीला वाटले की आता हे मला सोडून देतील. ती मुलगी तेथून निघाली. परंतु मनोजित मिश्राने परत त्या दोघांना तिच्या मागे पाठवले आणि तिला ओढत आणायला सांगितले. त्यांनी तिला पकडले, ओढत आणून तेथे ग्राउंड फ्लोअरमध्ये एक गार्ड रूम होता, त्या गार्ड रूममध्ये घेऊन गेले. आता गार्ड रूममध्ये घेऊन जात असताना त्या मुलीला वाटले की येथे गार्ड आहे, तो गार्ड तरी मला वाचवेल. त्या गार्डने जसे मनोजित मिश्राला बघितले, 55 वर्षाच्या गार्डचे नाव पिनाकी बॅनर्जी होते. पिनाकी बॅनर्जी मनोजित मिश्राची पॉवर पहिल्यापासूनच ओळखून होता. त्यामुळे त्याला माहीत होते की याच्या नादी लागणे काही उपयोगाचे नाही. त्यामुळे जसा जसा मनोजित मिश्राने त्या गार्डला इशारा केला, गार्ड तेथून बाजूला झाला आणि यांच्यासाठी मैदान मोकळे करून दिले. आता गार्ड रूममध्ये घेऊन गेल्यानंतर मनोजित मिश्रा हिच्यावरती पुन्हा तुटून पडला. आता त्या रूममध्ये कीर्ती एकटी होती आणि हे तिघेजण होते. प्रणित आणि जॅब हे दृश्य आपल्या डोळ्यासमोर बघत होते आणि त्याची व्हिडिओ शूटिंग काढत होते. मनोजित मिश्रा तिच्यासोबत अत्याचार करत होता. कीर्तीने त्यांच्यापासून सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. मनोजित मिश्रावरती तिने नखांनी अटॅकसुद्धा केला. हे सर्व करत असताना मनोजित मिश्राने हॉकी स्टिकने तिला मारण्याचा प्रयत्न केला, तिला मारले देखील. इतक्या वेळापासून त्याचे ते मित्र तो व्हिडिओ बनवत होते. ती व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल करण्याची धमकी दिली. जेव्हा याचं मन तृप्त झालं तेव्हा तिला तेथून सोडून देण्यात आलं आणि तिला धमकावलं की जर तू याची तक्रार पोलिसात केली किंवा कोणाला सांगितलं तर हे व्हिडिओ सर्वकडे व्हायरल करून देईल. आता कीर्ती त्याची पॉवर आधीपासून जाणून होती. ती पूर्णपणे घाबरलेली होती. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि वडिलांना कॉल केला. न राहून तिने वडिलांना घडलेला सर्व प्रसंग सांगून दिला. कीर्ती पोलिसात FIR द्यायला घाबरत होती, परंतु वडिलांच्या विनंतीवरून तिने FIR देण्यास कबुली दिली आणि पोलिसात तक्रार दिली.
तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी अवघ्या 24 तासात या तिन्ही आरोपींना अरेस्ट केले. तिची जेव्हा पोलिसांनी मेडिकल चौकशी केली तर मेडिकलमध्ये खरोखर तिच्यासोबत रेप झाल्याचे निष्पन्न झाले. तिच्या अंगावर ओरबडल्याचे निशाण देखील स्पष्ट दिसून आलेले आहेत. या केसमध्ये रेप तर एका व्यक्तीनेच केलेला आहे, मनोजित मिश्राने. ते रेप करत असताना त्याला साथ देणारे ते 2 जण, त्यांना देखील आरोपी करण्यात आलेले आहेत. कारण की साथ देणाऱ्यांना देखील बरोबरची शिक्षा होत असते. म्हणून या केसला फक्त रेप नाही तर गँगरेप, रेप जरी एकाने केला असला तरी याला गँगरेप म्हटले गेलेले आहेत. 55 वर्षाचा पिनाकी बॅनर्जीला देखील पोलिसांनी अरेस्ट केले आहेत, जो की तिथे गार्ड होता. गार्ड या नात्याने तो त्यांना अडवू शकत होता, परंतु तो मनोजित मिश्राच्या पॉवर पुढे हतबल झाला आणि तो तेथून साईडला झाला होता. असे मिळून या चौघांविरोधात तक्रार दाखल झालेली असून या शुक्रवारपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहेत. आणखी यांनी असे काही केलेले आहेत का, हे पोलीस यांच्याकडून वधवून घेण्याचे काम पोलीस कस्टडीमध्ये करत असतात. शुक्रवारी पोलीस कस्टडीनंतर ही केस स्टँड होईल आणि तेथून पुढे त्यांना न्यायालयीन कोठडी मिळेल. न्यायालयामध्ये जेव्हा हे आरोप सिद्ध होतील तेव्हा यांना जी शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु यामधूनही आपल्याला काहीतरी शिकायला मिळते. आपली मुलगी, बहीण कोणी ना कोणी अशी कॉलेजमध्ये जात असेल तर तिच्यावरती लक्ष ठेवणे, तिचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, ते काय करतात, तेथील स्टाफ कसा आहे, तिचे फ्रेंड्स कसे आहेत, हे सर्व बघणे आपल्याला गरजेचे आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा परेशान करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा होता. सावधान रहा, आपल्या परिवाराची आणि आपली काळजी घ्या आणि असेच नवनवीन क्राईम व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.